प्रभू श्रीरामाने केंद्र व राज्य सरकारला आरक्षण देण्याची सद्बुद्धी द्यावी मनोज जारांगे पाटील यांचं वक्तव्य प्रभू श्रीरामाने अन्यायाविरोधात लढा उभारला होता आमच्यावर देखील गेल्या अनेक वर्षापासून अन्याय झालाय आता तो दूर करण्याची सद्बुद्धी प्रभू श्री रामचंद्राने केंद्र व राज्य सरकारला द्यावी व मराठा आरक्षण जाहीर करावं असं साकडं प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांनी घातलंय मनोज जारांगे पाटील हे बीडमध्ये त्यांचे सहकारी ऋषिकेश बेंद्रे यांच्या नातेवाईकांच्या विवाह सोहळ्यानिमित्त आले होते यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं हाच आजच्या नवीन वर्षाचा संकल्प आहे मराठा समाजाच्या अनेक पिढ्या आरक्षणाअभावी बर्बाद झाल्यात आता भावी पिढीसाठी प्रत्येकाने घराबाहेर पडायचं असं आवाहन करत आरक्षणाची ही लढाई निर्णायक असल्याचं जरांगी पाटील यांनी सांगितलंय पुढे बोलताना त्यांनी चंद्रकांत पाटलांना उत्तर दिलंय यावेळी ते म्हणाले की चंद्रकांत पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेलं वक्तव्य हे सुप्रीम कोर्टातील आरक्षणाबाबत असेल आम्हाला आधीपासूनच आरक्षण आहे आता पुरावे देखील सापडलेत त्याचप्रमाणे आम्हाला आरक्षण द्यावं अशी मागणी जारांगी पाटील यांनी यावेळी केले ते म्हणाले त्याचबरोबर बीडमध्ये होत असलेल्या ओबीसीच्या सभेबाबत छगन भुजबळ यांच्या बाबत, बाबत काय बोलावे ते कामातून गेलेले आहेत लोकशाहीत ज्याला त्याला सभा घ्यायचा अधिकार आहे असे भुजबळांच्या होणाऱ्या सभेवरून जारांगी पाटील म्हणाले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज मराठा समाजाला आरक्षण मिळवून आणि मराठा समाजाचा संकल्प तोच आहे स्वतःचे पोरं मोठे करणे त्याच्यासाठी मुंबईला गेल्याशिवाय शिवाय पर्याय नाही हे शेवटचं आणि पहिलं आंदोलन आरक्षण मिळवायचं चंद्रकांत पाटील बरोबर आहे त्यांचं पन्नास वर्षही लागू शकते दादा म्हणल्यावर तिथं काय बघायचं मराठ्यांचं कल्याण व्हायला आणि आम्ही ते आरक्षण मागितलंच नाही आमच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे हे आता सिद्ध झालं आहे महाजन साहेबांनी सांगितलं होतं आम्ही चार दिवस वेळ दिलता त्यावेळेस ते म्हणले चार दिवसात कायदा पारित होणार नाही तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर त्याला आधार लागत पुरावे लागत चोपन्न लाख पुरावे मिळालेत मराठा आणि कुणबी एक असलेल्याचा आधार घ्यायचा आणि कायदा पारित करायचा दोन घंट्यात होऊ शकतो करायचा असला तर नसेल करायचं तर मुंबईत आम्ही मराठी येणार आणि आरक्षण घेऊनच वापस येणार मराठे आता घरी थांबणार नाहीत ते सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाविषयी दादा बोलले असतील ते आरक्षणाची मागणीच मराठींची नाही कारण ते टिकल का नाही टिकल हा संभ्रम आहे कारण इंद्र शाहांनी जजमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्याच्या नंतर टिकणार नाही आम्ही ते मागणी केलीच नाही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी आरक्षणात मराठा आहे आम्ही इथं असताना आमची जमीन बीडमध्ये आहे उदाहरणार्थ आम्हाला दोनशे किलोमीटर कशाला देत आहे आम्ही इथं आम्हाला इथंच पाहिजे ते आम्ही घेतो आहे का नाही विचारानंतर बघा चलो धन्यवाद अयोध्याला तुम्ही जाणार आहे राम मंदिर हे बघा तो भारतीय जनतेचा आनंदाचा दिवस तो दिवस आंदोलन हे खूप दिवसापासून आहे खूप चार पाच महिन्यापासून आमच्या टप्प्यानुसार काम सुरू आहे आम्ही वीस तारीख धरली अठरा तारखेपर्यंत सरकारनं एकशे चौवेचाळीस मुंबईत लागू केला म्हणून वीस तारीख आम्ही मराठ्यांनी धरलेली आम्ही इथंही साजरा करू शकतो आनंद कारण मनात असायला लागतो तिथं गेला एखादा शेतकरी या, या खांद्याची भावना महत्त्वाची त्याचा भाव जर असला तर शेतातून सुद्धा रामाचं स्मरण करू शकतो आपण उठल्यावर रोज सगळे रामरामच करतो आम्ही वीसला निघणार आहेत मराठी घराघरातली आम्ही रस्त्याने आनंद मराठी व्यक्त करू नंतर आरक्षण मिळाल्यावर जाऊ प्रभू रामचंद्राला काय साकडे घाला तुम्ही काय केंद्र सरकारला आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना सद्बुद्धी द्या आणि मराठ्यांचं आरक्षण लवकर मिळावं कारण रामाने अन्यायाच्या विरोधात संघर्ष केलेला आहे मराठाही अन्यायाच्याच विरोधात संघर्ष करतोय मग जर ही एवढी मोठी पायी रॅली जर मुंबईला करोडोच्या संख्येनं जाणार असली तर आम्ही आणण्याच्याच विरोधात लढतोय आम्ही मराठे राम मंदिर आला नंतर जाऊ आरक्षण मिळाल्यावरती आता इथंच साजरा करू बावीस तारखेला आनंद इथंच व्यक्त करू आम्ही पण आम्ही आरक्षण आता घेणार आणि मराठ्यांना विनंती आपल्या माध्यमातून चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मराठ्यांना आता नका घरी राहू म पोरं मोठे करायची एवढीच वेळ आहे ना शेवटचं आंदोलन आहे मुंबईचं होऊन जाऊ द्या एकदा शेवटचं पण शांततेत मुंबईला चला तेरा तारखेला छगन भोजा जेव ज्याला त्याला अधिकार घेण्याचा त्याबद्दल आम्ही काय बघणार नाहीत नाही तर सोळा लावू पण त्याचं जाऊन तिकडे ते काय कामातून गेलेला माणूस